Good evening to everyone. नमस्कार. थोड्याच वेळात वर्गाला सुरुवात करूया.
सर्वांना नमस्कार. सुरू करूया आता. आपण आज पाहणार आहोत ग्रहांची प्रतीक चिन्हे. राशीमंडळात ज्याप्रमाणे राशी असतात त्याप्रमाणे ग्रह देखील असतात आणि ह्या ग्रहाच्या चिन्हांचा वापर करून आपण त्यांची कृपा संपादन करू शकतो. इतकंच नव्हे तर ही चिन्हे जी असतात ती आपल्या अंतर्मनातील आश्चर्यकारक शक्तींना जागृत करू शकतात. आपले अंतर्मन जसजसे ह्या चिन्हांशी म्हणजे ग्रहांच्या प्रतीकांशी एकरूप होत जाते तसतसं आपल्याला खूपच उत्तम निकाल मिळत जातात. आपल्या दैनंदिन जीवनात अनेक आश्चर्यकारक गोष्टी आपल्याला अनुभवायला मिळतात. म्हणजे आपण ह्या ग्रहांचा प्रतीक जे असतं त्याचा अभ्यास करतो त्यावेळी आपल्याला ह्या ग्रहांचे जे दैवत असतं त्या दैवताच्या सामर्थ्याला आपण एक प्रकारे आवाहन करत असतो, म्हणजे त्याच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करत असतो, त्याची आराधना करत असतो. आपल्या अंतर्मनामध्ये योग्य रीतीने त्या ग्रहाच्या स्पंदनांचे जे काही प्रेक्षण असतं ते होत असतं. त्यामुळे आपल्याला त्या ग्रहाशी संबंधित असलेल्या अज्ञात, अदृश्य, गूढ अशा शक्ती असतात त्या मदत करतात. जेव्हा आपण तीव्र ध्यान लावतो त्यावेळी आपण अंतर्मनाकडे ही चिन्ह प्रेक्षित केली तर आपल्या व्यक्तिगत आणि दैनंदिन जीवनात ह्या प्रभावशाली शक्तींचा आपल्याला उपयोग होतो. आता पाहूया ही चिन्ह म्हणजे नेमकी काय असतात आणि कोणत्या ग्रहाचं कार्य मानवी जीवनामध्ये काय आहे. सुरुवात करूया सूर्यापासून. सूर्यमालेतील सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सर्वात महत्त्वाचा तारा म्हणजे सूर्य. सूर्य आपल्याला अधिकार आणि वर्चस्व प्राप्त करून देतो. आता घेऊया आपण पृथ्वीच्या दृष्टिकोनातून पाहू. पृथ्वीला जवळचा उपग्रह म्हणजे चंद्र. चंद्र आपल्याला आत्मशक्ती प्राप्त करून देतो. बुध जो आहे तो आपल्याला अंतर्दृष्टी आणि अंतर्प्रेरणा प्राप्त करून देतो. शुक्र प्रेम आणि शारीरिक सौंदर्य. मंगळ ग्रह जो आहे सामर्थ्य आणि अधिकार प्रदान करून देतो. गुरु संपत्ती व वृद्धी प्रदान करतो. शनी काटकसर व दूरदर्शीपणा प्रदान करतो. युरेनस क्रांती व परिवर्तन शिकवतो. नेपच्यून आपली कल्पनाशक्ती व अतींद्रिय सामर्थ्य विकसित करतो. आणि प्लुटो गूढविद्या आणि अदृश्य सृष्टीतील मदत मिळवून देण्यासाठी आपल्याला मदत करतो.
आता हे जे ग्रह आहेत आणि तारे आहेत, म्हणजे सूर्य तारा आहे, उर्वरित 8 ग्रह आणि चंद्र म्हणजे उपग्रह. या ठिकाणी आपण पृथ्वीवर राहतो म्हणूनच आपण ह्या उर्वरित 8 ग्रहांच्या दृष्टीने विचार करतोय आणि पृथ्वीला ह्याच्यामध्ये आपण मोजलेलं नाही आहे. म्हणजे आपण पृथ्वीवर राहत असल्यामुळे आपण पृथ्वीवरून ह्या ग्रहांकडे आणि उपग्रहांकडे आणि सूर्याकडे पाहत असतो, म्हणजे सूर्यासारख्या ताऱ्याकडे. तर आपल्या जीवनावरती ह्यांचा खूप परिणाम होतो. अनेकांना सांगण्यात येतं की तुम्हाला सध्या ह्या ह्या ग्रहाची दशा सुरू आहे किंवा ह्या ग्रहाचं स्थान आपल्या कुंडलीमध्ये जरा जास्तच वीक आहे, म्हणजे त्याच्या कोपाला सामोरे जाऊ शकतं. मग त्याच्यासाठी सुरू होते विविध प्रकारचे रत्न म्हणा किंवा अन्य काही गोष्टी ज्या आपल्याला करायला लावतात. मग ह्या सगळ्या गोष्टी केल्याने आपल्याला नेमका फायदा काय होतो, नेमकं काय समजतं आपल्याला याच्यामुळे की कशा पद्धतीने फायदा होत आहे. जर आपण एखादी विधी केला, मग तो कोणताही विधी असेल, त्या विधीमुळे आपल्याला नेमका काय फायदा होतो हे आपल्याला काही समजत नाही. फक्त आपल्याला एवढं सांगण्यात येतं की त्या त्या ग्रहाची शांती करण्यासाठी हा विधी केलेला आहे किंवा हे रत्न तुम्हाला धारण करण्यास दिलेलं आहे, मग ते तुम्ही हातात धारण करता, गळ्यात धारण करता. तर इथे आपल्याला या ग्रहांचं जे प्रतीक चिन्ह आहे ते प्रतीक चिन्ह त्या ग्रहाची जी काही स्पंदनं असतील किंवा त्या ग्रहाकडून येणारे जे काही सिग्नल्स असतील ते व्यवस्थित करतात. म्हणजे आपल्याला काही त्रासदायक सिग्नल्स असतील किंवा तसे काही त्या ग्रहाच्या प्रतिकूलतेमुळे आपल्याला ते सिग्नल्स जर मिळत नसतील, म्हणजे रिसीव करता येत नसतील चांगले सिग्नल्स किंवा चुकीचे सिग्नल्स रिसीव करत असू, तर हे जे प्रतीक चिन्ह आहे हे प्रतीक चिन्ह आपल्याला त्या ग्रहाची योग्य ती शक्ती प्राप्त करून देण्यास मदत करते. थोडक्यात आपलं जे विश्व आहे, म्हणजे आपण जे पृथ्वीवरती कन्सिडर करतो ते पृथ्वीसारखं विश्व आपल्याला एक व्यापक प्रमाणात नेण्यास मदत करते. म्हणजे पृथ्वी जी आहे तिच्यापुरतं आपलं जीवन सध्या तरी मर्यादित आहे. आपण विचार करताना पृथ्वीच्या दृष्टीने करतो आणि तो पण एका ठराविक भूभागापुरताच मर्यादित करतो. म्हणजे माझा देश असेल किंवा माझं गाव, माझं शहर, माझी जी जमीन, एवढ्यापुरताच मर्यादित करतो. पण जेव्हा आपण ह्या ग्रहांच्या सांकेतिक चिन्हांचा अभ्यास करू लागतो तेव्हा आपली दृष्टी व्यापक होते.
एक प्रकारे आपण सूर्यमालेचा एक घटक म्हणून जगू लागतो. इथे आपल्यावरची सर्व आवरणं जी आहेत, जी मनुष्यांमुळे आपल्याला मनुष्याने निर्माण केलेली आहेत, ती सर्व आवरणं गळून पडतात आणि विकास होतो एका महामानवाचा, म्हणजे ज्याला म्हणू शकतो की सुपर ह्युमन, जिथे आपल्याला आपल्या ग्रहांची खरी शक्ती समजते, उपग्रहाची खरी शक्ती समजते, पृथ्वी आणि हे सर्व ग्रह एकमेकांवरती कसे अवलंबून आहेत ते समजतं. सूर्यामुळे या सर्वांना कशा पद्धतीने गती मिळालेली आहे, तसं सूर्यामुळे फक्त पृथ्वीवरती कसं उत्तम जीवाला म्हणजे हे जीवसृष्टी जी आहे तिला कशा पद्धतीने पूरक असं जीवन प्राप्त झालं, म्हणजे पूरक असं वातावरण निर्माण झालं आहे पृथ्वीवरती, ते आपल्याला समजतं. आणि सोबतच आपल्या पृथ्वीवरती येणारी विविध प्रकारची संकटं आहेत, ॲस्ट्रॉइड असतील किंवा अन्य काही असतील लहान सहान, तर हे नवग्रह असतील, विशेषतः गुरु म्हणा, कशा पद्धतीने ते आपल्यापासून दूर ठेवतो. तर ह्या सगळ्या गोष्टी वैज्ञानिक दृष्टिकोनातून आपण पाहतो, परंतु सोबतच ह्या सर्वांचे जे गुणधर्म आहेत ते आपण ह्या संकेतिक चिन्हांच्या माध्यमातून किंवा प्रतीकांच्या माध्यमातून ते जाणून घेतो आणि ते आपण प्राप्त करतो. म्हणजे सूर्याच्या सांकेतिक चिन्हाचा जर आपण अभ्यास केला, ध्यान केलं, ते आपण आपल्या अंतर्मनाकडे प्रक्षेपित केलं तर आपल्याला अधिकार आणि वर्चस्व प्राप्त होते. चंद्राचे सांकेतिक चिन्ह अंतर्मनाकडे प्रक्षेपित केले तर आपल्याला आत्मशक्ती प्राप्त होते. बुधाचे सांकेतिक चिन्ह अंतर्मनाकडे प्रक्षेपित केले तर आपल्याला अंतर्दृष्टी आणि अंतर्प्रेरणा प्राप्त होते. ह्या प्रत्येक ग्रहाचे जे चिन्ह आहे ते आपण स्वतःच्या अंतर्मनाकडे प्रक्षेपित करू शकतो. अंतर्मनाची अगाध शक्ती जी आहे ती त्यावर योग्य ते काम करतं आणि आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला विविध प्रकारच्या सुधारणा झालेल्या दिसून येतात. उदाहरण द्यायचं झालं तर आपल्या आयुष्यामध्ये अशा घटना घडू लागतात, अशा प्रकारची लोकं जास्त येऊ लागतात की आपण प्रगतीच्या शिखरावरती स्वार होतो, प्रगतीची शिखरं चढू लागतो, कारण की आपल्यामध्ये सर्व गुणधर्म येऊ लागतात.
गुरुचे गुणधर्म, युरेनसचे गुणधर्म, मंगळ ग्रहाचे गुणधर्म, हे सर्व गुणधर्म जे आहेत ते आपण व्यवस्थित एकापाठोपाठ एक ग्रहाचे जे आहेत ते आपण हळूहळू आत्मसात करू लागतो आणि मग आपल्याला जीवनामध्ये अन्य लोकांपेक्षा वेगळं असं आयुष्य जगता येतं. आपण जे काही आयुष्य जगतो ते सर्व आयुष्य एक प्रकारे म्हणू शकतो की आपण आतापर्यंत अन्य जे लोक आहेत मी किंवा आपलं जग आहे त्याच्या प्रभावाखाली जगत असतो. म्हणजे काय, तर चार लोक काय म्हणतील, मी एखादी कृती केली तर त्या पद्धतीने आपण त्या प्रभावाखाली जगत असतो की लोक काय विचार करतील ह्यावरती. परंतु जेव्हा आपण ह्या सांकेतिक चिन्हांचा अभ्यास करू लागतो तेव्हा इथे आपण लोक काय म्हणतात ह्यापेक्षा ब्रह्मांड आपल्याला काय सुचवत आहे, निसर्ग प्रकृती आपल्याला काय सुचवत आहे ह्या दृष्टिकोनातून विचार करू लागतो. म्हणजे आपलं विश्व जे आहे ते पृथ्वीवरती असणाऱ्या काही लोकांच्या समूहांचा, त्यांच्या आपल्याकडे असलेल्या दृष्टिकोनांचा विचार करण्यापेक्षा संपूर्ण ब्रह्मांडामध्ये योग्य ते काय आहे आणि आपण ते अनुसरून त्याला वागणे आपली आहे का ह्या दृष्टीने आपण प्रयत्न करू लागतो. आणि जेव्हा आपण असे प्रयत्न करतो, म्हणजे तसं वागू लागतो, तेव्हा आपल्याला खऱ्या अर्थाने हे विश्वाचे चमत्कार अनुभवता येतात. लक्षात ठेवा, जोपर्यंत आपण लोक काय म्हणतात किंवा एखाद्या ठराविक समूहाच्या दृष्टिकोनातून जीवन जगत आहोत तोपर्यंत आपल्याला विश्वाची व्यापकता लक्षात येत नाही. मग माझी जात, माझा धर्म, माझा पंथ ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या संकुचित आणि एक म्हणू शकतो की नॅरो माइंडेड त्या प्रकारची ही अवस्था आहे. म्हणूनच जितकं ही ओळख त्याग करून पुढची पायरी गाठता येईल तसेच आपल्याला विविध प्रकारच्या शक्ती ज्या आहेत त्या ग्रहांच्या माध्यमातून प्राप्त करता येतील. ते पाहता आपल्याला ह्या सांकेतिक चिन्ह जे आहेत त्यांचा अभ्यास करणं फायदेशीर ठरतं. आता काही उदाहरणं देतो तुम्हाला, म्हणजे तुम्हाला समजेल की कशा पद्धतीने लोकांनी सांकेतिक चिन्हांचा आयुष्यामध्ये अवलंब करून आयुष्यामध्ये चांगले निकाल मिळवले. एक ओळखीची व्यक्ती होती, बँकेमध्ये कामाला होती.
तर तिथे त्या व्यक्तीला सतत एक समस्या असायची की इथे प्रगती होत नाही आहे किंवा ज्या पदावरती आहे त्या पदावरतीच मी कायम राहतो आहे, पुढे जाण्यासाठी अपेक्षित अशी ग्रोथ होत नव्हती बँकेमध्ये. त्यांनी नोकरी सोडण्याचा किंवा सेक्टर जो असतो म्हणजे बँकिंग सेक्टर सोडून दुसऱ्या सेक्टरमध्ये जाण्याचा विचार करत होता. तर अशा वेळी तो Shivaswarodaya शास्त्राच्या वर्गात सहभागी झाला तेव्हा त्यांनी विचारलं की नेमकं आता काय करू शकतो. तर तेव्हा मी त्यांना सांगितलं की गुरुग्रहाच्या प्रतीक चिन्हांचा वापर करा. गुरुग्रह जे आहे त्याचं जे प्रतीक चिन्ह आहे त्याचा वापर करायला सांगितला. आणि मग जेव्हापासून ते प्रतीक चिन्ह सतत सोबत बाळगलं, मोबाईलवरती वॉलपेपर ठेवला किंवा येता जाताना त्याच्यावरती पाहत राहिला किंवा हातावरती लिहिलं आणि त्यासोबतच विशिष्ट पद्धतीने ध्यान करायला सांगितलं त्या चिन्हाचं, तेव्हापासून बदलाव असा घडू लागला की ज्या पद्धतीने जे काम करत होता त्या पद्धतीचं म्हणजे कामाच्या स्वरूपात त्याचा बदल झाला. म्हणजे विशिष्ट पद्धतीने तो काम करू लागला. म्हणजे अगोदर जे काम करायला जास्त वेळ लागत होता ते काम लवकर होऊ लागलं. आणि मग ह्या सगळ्या गोष्टींमुळे मॅनेजरच्या बढत म्हणजे नजरेस आला आणि त्यानंतर त्याची बढती झाली. विशेष म्हणजे सराव सुरू केल्यापासून 3 महिन्याच्या आत त्या व्यक्तीला त्याची बढती मिळाली आणि त्यानंतर 2 ते 3 वर्षामध्ये त्या व्यक्तीची एक ज्युनियर क्लर्कपासून ते मॅनेजर ह्या पोस्टपर्यंत बढती झाली. कारण त्याने गुरुग्रहाचं जे चिन्ह आहे त्याचं ध्यान केलं होतं आणि व्यवस्थितरित्या ते चिन्ह अंतर्मनाकडे प्रक्षेपित करत होता. आणि सोबतच वेळ मिळेल तेव्हा लिहून काढणे, ते गिरवणे, विविध रंगामध्ये म्हणजे विविध प्रकारच्या फॉन्ट्समध्ये गिरवणे, म्हणजे जे कॅलिग्राफी म्हणतो, विशेष म्हणजे त्यांना कॅलिग्राफीची आवड होती, त्यामुळे कॅलिग्राफीमध्ये ते उत्तमरित्या ते रेखाटायचे. पण सगळ्यांना ते जमत नाही, त्यामुळे जस्ट मी असं सांगितलं की ते तुम्हाला हवं तसं तुम्ही काढू शकता. तर ही चिन्हांची किमया आहे. तर ही झाली गुरुग्रहाची किमया, जी आपल्याला नोकरीमध्ये, व्यवसायामध्ये उत्तम कार्य करण्यासाठी तसंच प्रगती होण्यासाठी मदत करते. ह्या व्यतिरिक्त बरेचसे असे चिन्ह आहेत. उदाहरणार्थ मंगळ ग्रह. मंगळ ग्रह जो आहे तो आपल्याला सामर्थ्य आणि अधिकार प्रदान करतो. तर झालं काय, एकदा एक व्यक्ती होती, तिला कामावरती तिचे हितशत्रू असतात, म्हणजे ते मुद्दाम त्रास द्यायचे, एकंदरीत घोळका करून त्या व्यक्तीला एकटं पाडायचे. तर ह्या सगळ्या गोष्टींमुळे व्हायचं काय की त्या व्यक्तीचं मानसिक सामर्थ्य म्हणजे मानसिकता जी होती ना ती एकदम निगेटिव्ह बनलेली होती आणि जणू काही मानसिक सामर्थ्य नाहीच आहे अशा पद्धतीने ती व्यक्ती वागत होती. मग मी सांगितलं की मंगळ ग्रहाचं जे चिन्ह आहे त्याच्यावरती जरा व्यवस्थित तुम्ही ध्यान करा. आणि जेव्हापासून ते ध्यान सुरू केलं, योग्य रीतीने ते आत्मसात केलं आणि अंतर्मनाकडे प्रक्षेपित केलं जाऊ लागलं चिन्ह, तेव्हापासून काय झालं की जे शत्रू होते ते मित्रांमध्ये परावर्तित झाले. म्हणजे त्यांनी त्यांच्यापासून त्यांच्याशी मैत्री करायला सुरुवात केली. म्हणजे शत्रू नव्हते परंतु कामामध्ये त्रास देत होते, त्यामुळे एक प्रकारे तसं शत्रुत्व अघोषित असं म्हणू शकतो, परंतु ते शत्रुत्व होतं ते मैत्रीत बदललं. आणि हळूहळू मग 2 महिन्यामध्ये संपूर्ण जे लोक त्यांना विरोध करायचे किंवा त्याच्या कामामध्ये अडथळे आणायचे, त्यांचं खच्चीकरण करायचे, ते त्यांना अनुकूल झाले, त्यांच्याशी मैत्री करू लागले. म्हणजे ते एकंदरीत त्यांच्या आयुष्यामध्ये जे हवं होतं ते त्यांना प्राप्त झालं. तर अशा पद्धतीने ग्रहांचं जे चिन्ह आहे ते वापरून आपण उत्तमरित्या चांगलं आयुष्य प्राप्त करू शकतो. आणि हे नेहमीच होतं हे लक्षात ठेवा, कारण ही ग्रहांची शक्ती आहे ती सदैव आपल्यासोबत असते. भले आपण झोपलेलो असो किंवा जागृत अवस्थेत असो. झोपलेले असो तेव्हा ही शक्ती जास्त कार्य करते, कारण तेव्हा आपलं अंतर्मन जागृत असतं. अंतर्मन जागृत असताना ह्या शक्तीचा आपल्या शरीरावरती, आपल्या स्वभावावरती खूप छान परिणाम होतो. जेव्हा आपण झोपण्यापूर्वी ही चिन्ह अंतर्मनाकडे प्रक्षेपित करतो त्यावेळी आपल्याला झोपेमध्ये ह्या चिन्हांचा प्रभाव आपल्यावरती जाणवतो. सकाळी उठल्यानंतर आपण स्वतःमध्ये बदल अनुभवतो. आपण आळशी असू तर हळूहळू आपले आळस निघून जातो, आपण स्फूर्तिले बनतो, चपळ बनतो, आपल्या व्यक्तिमत्वात हळूहळू बदल होत जातो. रोज हे ध्यान केलं तर आपल्याला शांतपणे व्यवस्थित सर्व गोष्टींचं आकलन होतं आणि योग्य ते आकलन झाल्यामुळे कोणताही प्रश्न आपण सहज सोडवू शकतो. तर इथे आताचं व्याख्यान आहे ते थांबवतो आहे. तर प्रश्न घेऊया. हा चिन्ह नाही आहे, व्हिडिओ आता जो ऑडिओ आहे फक्त तोच ऑडिबल आहे, व्हिडिओ विजिबल नाही आहे, त्यामुळे फक्त ऑडिओच ठेवलेला आहे इथे. ठीक आहे. नोकरी नसेल तर मग तुम्ही गुरुग्रहाच्या चिन्हाची आराधना करू शकता, त्यामुळे तुम्हाला उत्तम प्रकारची नोकरी जी असते ती प्राप्त होईल. फक्त त्यासाठी मेहनत पण करायला पाहिजे, नुसतं घरी बसून चालणार नाही. फक्त आपल्याला इंटरव्ह्यू म्हणजे सॉरी त्राटक करायला सोबतच इंटरव्ह्यू देखील द्यायला हवा आणि त्या पद्धतीने प्रिपरेशन करायला पाहिजे, आपले स्किल सेट डेव्हलप केले पाहिजे. हे स्किल सेट डेव्हलप करण्यासाठी आपल्याला गुरुग्रहाचं चिन्ह जे आहे ते मदत करेल.
हे चिन्ह वेगळ्या प्रकारचे असतात. प्रत्येक ग्रहाचं चिन्ह असतं ते वेगळं असतं. फक्त त्याचं ध्यान कसं करायचं ते एक म्हणू शकतो की त्याची एक विशिष्ट पद्धत असते ध्यान करण्याची. नॉर्मली प्रत्येक ग्रह जो आहे त्याचे चिन्ह म्हणजे वैशिष्ट्य आहे. आता गुरुग्रह घ्या. गुरुग्रह काय करतो? पृथ्वीवरती येणारे जे काही ॲस्ट्रॉइड्स आहेत त्यांना पृथ्वीपासून दूर ठेवतो. म्हणजे एक प्रकारे गुरुग्रह जो आहे तो रक्षण करतो पृथ्वीवरचं, म्हणजे पृथ्वी तलावरील मनुष्य जातीचं. मग आपल्याला हे समजलं पाहिजे की गुरुग्रह एक प्रकारे रक्षण करता आहेच, सोबतच तो आपल्या संपत्तीमध्ये देखील वृद्धी करतो, तसंच आपल्या अधिकारांमध्ये वृद्धी करतो आणि आपल्याला एक प्रकारे सेंटर ऑफ अट्रॅक्शन ठेवतो. म्हणजे आपलं सेंटर ऑफ अट्रॅक्शन म्हणतो की आपल्याकडेच सगळ्यांची नजर असते समूहाची, तशा पद्धतीचं व्यक्तिमत्व आपलं बनतं. प्रॅक्टिस करायला दररोज आपल्याला किमान अर्धा तास तरी लागतो. उत्तमरित्या प्रॅक्टिस करायची असेल तर जेव्हा वेळ मिळेल तेव्हा आपल्याला प्रॅक्टिस करावी लागते, हे लक्षात ठेवा. मुलांचा प्रवास आणि बाहेर करिअरसाठी गेले तर त्यांना संरक्षण मिळावे, त्यासाठी आपण गुरुग्रहाचं चिन्ह वापरतो. जास्त करून आपण गुरुग्रहाचं चिन्ह वापरतो. ठीक आहे. साडेसातीच्या काळात आपण शनिग्रहाचं चिन्ह आहे त्याच्यावरती आपण ध्यानधारणा करू शकतो, पण त्यासोबत काही नियम पण पाळावे लागतात की आपल्याकडून कोणाला म्हणजे दुखावलं जाऊ नये आपल्याकडून कोण, किंवा विनाकारण आपल्याकडून काही असे त्रास होऊ नये कोणाला, तर ते नियम आपल्याला पाळावे लागतात. त्यामुळे साडेसाती म्हणजे असे काही विशेष अशी नसते की आपण कोणत्याही प्रकारची चूक केलेली नसताना आपल्याला त्याची शिक्षा मिळते. फक्त आपल्याला कोणालाही दुखावून चालत नाही, आपल्याला नॉर्मल आयुष्य जगावं लागतं. म्हणजे जे आहे तसंच आपण जगायचं असतं. आणि विशेषतः म्हणजे प्रॉपर्टी असतील किंवा त्याच्यामध्ये वादविवाद असतील तर त्याच्यात जास्त आपण ॲग्रेसिव्ह भूमिका घेऊ नये, तर तिथे आपल्याला थोडाफार तोटा होऊ शकतो.
म्हणजे खूप साऱ्या ह्याच्यामध्ये शनीची जी साडेसाती म्हणतो ना आपण, त्याच्यामध्ये बऱ्याचशा चांगल्या गोष्टी पण आहेत आणि वाईट गोष्टी पण आहेत. फक्त एवढं लक्षात ठेवायचं, ॲग्रेसिव्ह होऊन चालत नाही. इथे आपल्याला डोकं शांत ठेवावं लागतं. समोरची व्यक्ती कितीही आणि आपल्याला उचकवत असेल, आपल्याला भरीस पाडत असेल की ही गोष्ट कर, ही गोष्ट कर, तरी आपल्याला ती गोष्ट टाळावीच लागते. आपण ती गोष्ट करू शकत नाही. का? कारण की आपल्याला समोरच्या व्यक्तीला प्रतिसाद द्यायचा नसतो, त्याच्या अनुकूल कार्य होऊ द्यायचं नसतं. आणि हेच साडेसातीमध्ये जास्त होतं की आपल्याला तिथे एक आपलं स्वतःच्या मनावर नियंत्रण राहत नाही आणि आपण आपल्याला प्रतिकूल अशी गोष्ट करतो आणि समोरच्याला अनुकूल अशी गोष्ट करतो. हां, ह्या चिन्हाची कलर प्रिंट काढून त्यावर त्राटक करू शकता. नोकरीसाठी देखील आपल्याला कोणत्या ग्रहाची आराधना करावी लागेल? नोकरीसाठी मंगळ आणि गुरु ह्या दोन ग्रहांची आराधना आपल्याला करावी लागेल. ठीक आहे, तर वर्ग मी इथे थांबवतो आहे. कोणाला काही प्रश्न असतील तर पर्सनली विचारू शकता. वर्गात सहभागी झाल्याबद्दल धन्यवाद आणि कृतज्ञता. Thank you.